रामकृष्ण हरी. Jau Devachiya Gava या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. श्री समर्थ रामदास स्वामी यांचा जन्म गोदावरीच्या काठी जांब या गावी शके पंधराशे तीसमध्ये रामनवमीच्या दिवशी माध्यान्ही झाला. त्यांचे नाव नारायण होते. त्यांच्या वडिलांचे नाव सूर्यकांत ठोसर असे होते. आईचे नाव रेणुबाई. लहानपणी नारायण हूड होता. बाराव्या वर्षी त्याला वैराग्य उत्पन्न झाले आणि तो घर सोडून गेला. त्याने उग्र तप केले. प्रत्यक्ष प्रभू श्रीरामाने त्याला दर्शन देऊन उपदेश दिला. त्यानंतर ते रामदास बनून तीर्थाटन करून सह्याद्रीच्या सह्याद्री पर्वताच्या खोऱ्यात चाफळ शिवरथच्या परिसरात वास्तव्य करून राहिले. त्यांनी शके सोळाशे तीन मध्ये माघ वद्य नवमीस समाधी घेतली. श्री समर्थांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये समाजात धर्मजागृती करण्यासाठी राम उपासनेवर व धर्मरक्षणासाठी बाल उपासनेवर भर दिला. त्यांनी रामदासी संप्रदायाची स्थापना करून संघटना उभारली. गावोगावी आखाडे व मारुती मंदिरे उभारली आणि दासबोध, Manache shlok, करुणा अष्टके, पदे, आरत्या इत्यादी विपुल काव्यरचना केली. समर्थांनी हिंदी भाषेमध्येही खूप लेखन केलेले आहे. समाजाने सावधपणे परमार्थ कसा करावा याची शिकवण त्यांनी दिलेली आहे. दासबोध व Manache shlok हे ऐहिक व पारमार्थिक जीवन यशस्वी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. Manache shlok या ग्रंथात दोनशे पाच श्लोक असून ते भुजंग प्रयात छंदामध्ये लिहिले गेले आहेत. या ग्रंथाच्या निर्मितीची कथा विलक्षण आहे, ती आपण थोडक्यात पाहू. चाफळच्या राम मंदिरात रामनवमीचा उत्सव मोठ्या थाटाने साजरा होत असे. हजारो लोक त्यासाठी येत असत. छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडून त्यासाठी धनधान्याची मदत येत असे. एकदा काही कारणामुळे ती वेळेवर येऊ शकली नाही. उत्सव आठ दिवसांवर येऊन ठेपला. सर्व शिष्यमंडळी काळजीत पडली, पण समर्थांनी धीर दिला आणि रात्री आपले शिष्य कल्याण स्वामी यांना घेऊन ते बसले. समर्थ श्लोक सांगत होते आणि कल्याण स्वामी लिहून घेत होते.
सकाळपर्यंत दोनशे पाच श्लोक सिद्ध झाले. समर्थांनी आपल्या सर्व शिष्यांना हे श्लोक गात भिक्षा मागण्यास सांगितले. तेव्हा खूप धनधान्य मिळाले आणि इकडे छत्रपती शिवाजी महाराजांची मदतही पोहोचली आणि रामजन्मोत्सव खूप मोठ्या थाटाने साज साजरा पार पडला. श्री समर्थांनी मनाच्या श्लोकामध्ये मानवी मनास उपदेश केला आहे. याला मनोबोध असेही नाव आहे. मनुष्याच्या विचारास व आचारास प्रेरणा देण्याचे काम मनच करत असते. ते चंचल असते, ते विकारांना लवकर बळी पडते. भक्तीसाठी व परमार्थासाठी मनावर चांगले संस्कार घडवून ते मजबूत करावे म्हणून श्री समर्थांनी मनाला सज्जन असे संबोधून त्याला अनुकूल बनवण्याचा प्रयत्न केला आहे. मनाची श मनाची शक्तीची मनुष्याला पारमार्थिक प्रगती करण्यास मदत करते हे ओळखून श्री समर्थांनी सर्व गोष्टी मनाला समजावून दिल्या आहेत. किती ग्रंथांमध्ये मनाविषयी लिहिलेलं आहे. अगदी संत ज्ञानेश्वर माऊलींपासून ते संत तुकाराम महाराज, नामदेव महाराज, खूप साऱ्या संतांनी मनाविषयी लिहिलेलं आहे. अगदी आधुनिक कवींना देखील मनावरती लिहिण्यापासून राहवलं नाही. पण तरीसुद्धा तरीसुद्धा समर्थांनी मनाविषयीच का लिहिलेलं आहे? तर मन खूप द्वाड आहे, आपल्याला त्रास होऊ नये म्हणून त्यांनी मनाला हाक मारली आहे. बरं, मनाला हाक मारली आहे, पण ती सुद्धा कशी हाक मारलेली आहे? मना सज्जना, म्हणजे मना सज्जना, मनाला काय करून दिलेलं आहे तर आधीच त्याला जबाबदारी देऊन टाकलेली आहे. जसं आपण छोट्या बाळाला म्हणतो की शहाणा मुलगा कोण बरं, गुड गर्ल कोण बरं, शहाणी मुलगी कोण बरं, म्हणजे आपण त्या मुलाला आधीच त्याची जबाबदारी देऊन टाकतो की तू शहाण्यासारखंच वागलं पाहिजे. तसंच समर्थांनी देखील मनाला आधीच सज्जन म्हणून हाक मारली आहे, जेणेकरून त्याच्याकडून आपण चांगलीच अपेक्षा ठेवू. मन खरंच सज्जन आहे का बरं? नाही. जिथं माणूस आहे तिथं तो ते मन द्वाड होणार. म्हणून त्यासाठी माणसाचं मन काय आहे तर मूळ आहे, आणि ह्या मुळाला समजावून सांगण्यासाठी दोनशे पाच श्लोक समर्थांना लिहावे लागले. आणि समर्थांनी ह्या Manache shlok हा ग्रंथ लिहिताना भक्तांना, साधकांना उपयोगी पडेल अशी आशा व्यक्त केली आहे. चला तर मग आपण श्लोकाला सुरुवात करूया. श्रीराम.
गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. जो इंद्रियाचा सकल स्वामी आहे, जो सत्व रज तम या त्रिगुणांचे अधिष्ठान आहे आणि जो निर्गुणाचा आरंभ आहे, त्या गणेशाला व परा पश्यंती मध्यमा वैखरी या चार वाणींचे मूळ असलेल्या देवी शारदेला मी नमस्कार करतो आणि अनंत स्वरूप असलेल्या ईश्वराचा मार्ग सांगतो, असे समर्थांनी पहिल्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. हे सज्जन मना, तू भक्ती मार्गाने जा, म्हणजे तुला ईश्वराची प्राप्ती होईल. आणि समाजामध्ये जी निंद्य कर्मे मानली आहेत ती सोडून तू समाजाने जी चांगली कर्मे मानली आहेत ती तू मनापासून कर. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वधावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तो चितो मानवी धन्य होतो. पहाटेच्या वेळी भगवंताचे चिंतन करावे आणि नंतर वाणीने रामाचे नाव घ्यावे. सदाचरण हे श्रेष्ठ असते आणि ते कधीही सोडू नये. जो सदाचाराने वागतो तो मनुष्य या जगात धन्य होतो. मना वासना दृष्ट कामान ये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे. मना धर्मता नीती सांडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो.
हे मना, दुष्ट वासना बाळगू नकोस, कधीही पापबुद्धी ठेवू नकोस, आपला धर्म नीती कधी सोडू नकोस आणि नेहमी अंतरात सारासार विचार करीत जा. मना पाप संकल्प सोडोनी द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. हे मना, पापाची वासना बाळगू नकोस. नेहमी अंतिम सत्य असलेल्या ईश्वराच्या प्राप्तीची इच्छा धर. विषयांमध्ये सुख असते अशी चुकीची कल्पना करून घेऊ नकोस. विषय विकारांत बुडल्यास जगात छिथू होते. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. हे मना, क्रोध हा शेवटी दुःख देणारा आहे, म्हणून त्यापासून दूर राहा. कामवासना ही अनेक प्रकारचे दोष उत्पन्न करणारी आहे, म्हणून तिच्या अधीन होऊ नकोस आणि तसेच कुणाचा मत्सर करू नकोस, कधी ढोंग करू नकोस. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच सोशीत जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे निववावे. हे मना, नेहमी मोठे धैर्य धारण करावे. कोणी अपशब्द बोलले तर ते शांतपणे सोसावेत. स्वतः नेहमी नम्रतेने बोलावे आणि आपल्या बोलण्यानं सर्वांना समाधान द्यावे. देह त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा जिझावे, परी अंतरी सज्जनानी ववावे. हे मना, जीवनामध्ये अशी कामे करावीत की मृत्यूनंतरही मागे कीर्ती उरावी. लोकांच्यासाठी स्वतःचा देह चंदनाप्रमाणे झिजवावा आणि सज्जन लोकांना समाधान द्यावे.
नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी न नरे पाप सांचे. घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मनासारिखे दुःख मोठे. हे मना, दुसऱ्यांच्या धनाची अभिलाषा बाळगू नये. अत्यंत स्वार्थबुद्धी नको, त्यामुळे पापाचा संचय होऊ लागते आणि ज्यामुळे आपल्याला पापाचं फळ भोगावं लागतं आणि ते दुष्कर्म होय. पाप करून सुद्धा मनासारखं झालं नाही तर पदरी दुःखच येते. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, दुःखाची स्वय सांडी जीवी करावी. देह दुःख ते सुख मानित जावे, विवेके सदा सस्वरूपी भरावे. हे मना, नेहमी भगवंताचे प्रेम बाळगावे, दुःखाची जाणीव ठेवू नये. देहाला जे कष्ट होतात त्यात सुखच मानावे. नेहमी विवेक बाळगून आत्मस्वरूपामध्ये मग्न राहावे. श्रीराम रामकृष्ण हरी. आजच्या भागामध्ये आपण दहा श्लोक पाहिलेले आहेत आणि इथून पुढचे श्लोक आपण येईल त्या भागात पाहूयात. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, बजरंग बली की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. नमस्कार.